नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत दादाराव वाघ. सावधान, मित्राला गाडी देत आहात तर ही बातमी आपल्यासाठी आहे. जामनेर शहरातील ही घटना आपल्याला एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे वाटेल, परंतु मित्रांनो, जामनेर शहरात कामानिमित्त येणाऱ्या तरुणास त्याच्या मित्राने आपली मोटारसायकल दिली, परंतु त्याने ती मोटारसायकल कशासाठी नेत आहेत व कोणत्या कामासाठी नेत आहेत हे मात्र विचारले नाही. मात्र काही तासाने मित्राने मोटारसायकल मागितली तर अवघ्या 2 तासात मोटारसायकलचे पार्ट पार्ट अलग करून मोटारसायकल मालकाला ती मोटारसायकल चेचेस फक्त मिळाले. त्याकरिता आपण आपल्या मित्राला मोटारसायकल देत आहात तर त्याला नक्की विचारा, तू काय कामाला जात आहेत आणि काय काम करणार आहेत. त्यामुळे आपण येणाऱ्या घटनेला थांबवू शकता.